नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुलदेवतांचे टाक आणि कुळाचार. घरातील देव्हारा जाणून घ्या कसा असावा. आपल्या आजच्या नवीन पिढीला माहिती व्हावी म्हणून जाणून घ्या सविस्तर. अनादी काळापासून मानव आपल्या सभोवतालच्या अमर्याद निसर्ग शक्तींना देवतांच्या रूपात पाहत आला आहे व त्याचे विविध रूपातून पूजन देखील करीत आला आहे. निसर्गाच्या या अमर्याद शक्तींचे पूजन करताना त्याने चराचरात देव पाहिला व त्याला मूर्त रूप देऊन त्यांचे मंदिर उभारून त्याची पूजा करू लागला. अनेक देव देवतांमधील कुलदेवताचे स्थान त्याच दृष्टीने महत्त्वपूर्ण. या कुलदेवतांचे स्थान निरंतर आपणा जवळ असावे व त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवतांच्या टाकांची निर्मिती झाली. दैवी वरदहस्त नेहमी आपल्यावर असावा हा त्यामागचा संकेत. त्यामुळे घराघरात कुलदेवतांचे टाक कुलाचाराने पूजले जातात. कुलदेवांचे टाक धातूपासून बनलेले असतात. चांदीच्या पत्र्यावर कुलदेवतांची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते. पंचकोणी असलेल्या या टाकांच्या मागील बाजूस राळ किंवा लाख लावून मागील बाजूने तांब्याची पाठ बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोडविरहित असावा असा देखील संकेत आहे. निसर्गाच्या मूळ तत्वातच दैवी अंश मानलेला असल्यामुळे या टाकांची निर्मिती ही याच संकेताच्या आधारे केली जाते. जीवन हे पंचतत्वापासून निर्माण होते व पंचतत्वातच विलीन होते. याच पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोणी असतो. पांढरा रंग हा निर्मलता व प्रकाशाचे प्रतीक. या प्रकाशातूनच जीवन फुलते म्हणून चांदी या शुभ्र धातूचा उपयोग टाकाच्या प्रतिमेचा भाग बनवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबडा रंग हा तेजाचे प्रतीक म्हणून शीतलता देणारा तांबे धातूचा उपयोग टाकाचा पृष्ठभाग बनवण्यासाठी केला जातो. मुखभाग आणि पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिळणाऱ्या ज्वलनशील राळ किंवा लाख या पदार्थांचा उपयोग केला जातो. देवघरातील या टाकांची संख्या काही ठिकाणी 5, 7, 9, 11 अशा वेगवेगळ्या संख्येत आढळते. ती त्या कुलाची कुलदैवत असतात. कुलदैवते टाक रूपातच पूजण्याचा देखील संकेत आहे. देवघरातील टाकांची संख्या विषम असावी असे मानले जाते. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न आढळते त्याच पद्धतीने विविध देवघरात विविध कुलदैवत ही आढळतात. यात प्रामुख्याने अनेक देवघरातून कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्ययक्ष पुरुष इत्यादी देवतांचा समावेश होतो.
कुटुंबाचे कुळाचे मूळ ठिकाण, जात, कुळ इत्यादी घटकांचा देवघराच्या रचनेवर परिणाम होतो. त्यामुळे प्रत्येकाची कुलदेवता बदललेली असतात. खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरांमध्ये दिसतो. भवानी, महालक्ष्मी, रेणुका इत्यादी कुलस्वामिनी वेगवेगळ्या परिवारातून दिसतात. मरियाई, लक्ष्मी आई, काळकाई, जानाई, यमाई, बोलाई, जरीमरी, सीता आसरा अशा कितीतरी विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या देवताही विविध कुळांमधून कुलदेवतेमध्ये दिसतात. ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव अशी अनेक पुरुष देवतेही देवघरातील टाकांमध्ये विविध देवघरात दिसतात. तर काही मुळात एकच असणारी देवते वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने देखील ओळखले जातात. काही परिवारांमध्ये पूर्वज म्हणजे पितर यांचीही स्थापना देवघरात टाक रूपाने केली असते. तर काही भागात चेडा, वेताळ, मुंजा अशी वेगवेगळ्या वर्गातील देवाची स्थापना देवघरात दिसते. एकंदर जात, कुळ, निवासाचा परिसर, मूळ निवास या सर्वच घटकांचा परिणाम देवघरातील टाकांच्या रचनेवर असतो. त्यामुळे आपल्या देवघराची व Kuldharma, कुलाचाराची परंपरांची माहिती प्रत्येक परिवाराला असणे गरजेचे आहे. आपल्या देवघरातील टाक परिपूर्ण व योग्य संकेत असावे. तसेच एकाच देवतांच्या अनेक प्रतिमा नसाव्यात असा पारंपरिक धार्मिक संकेत आहे. आपल्या देवघरातील टाक खंडित अथवा भग्न व देवघर अपूर्ण असेल तर असे देव पूजनास निषिद्ध मानले जातात. त्यामुळे या पारंपरिक संकेतांच्या दृष्टीने देवघर परिपूर्ण असावे. जानाई म्हणजेच योगेश्वरी अथवा जोगेश्वरी. जानाई व भैरवनाथ हे ग्रामदैवत म्हणून पूजले जातात. त्यातल्या त्यात जानाई स्त्री दैवत आहे व त्यामुळे अधिक कनवाळू आहे, म्हणून बऱ्याच घरात ग्रामदैवत म्हणून भैरवनाथाऐवजी जानाईची पूजा केली जाते. भैरवनाथ हेही काहींच्या घरात पूजले जाते, पण ते अधिक कडक दैवत आहे. त्याच्या अंगात येणे इत्यादी प्रकार होत असल्याने देवघरात पूजण्याचे प्रमाण कमी आहे. या देवीचे नीट निरीक्षण केले असता एका बाजूला बाजरीचे कणीस दिसते व हातात कापलेले पीक दिसते, म्हणजे ही मुबलक अन्नधान्य प्रदान करते. दुसऱ्या बाजूला लहान मूल दिसते, म्हणजे पुत्र पौत्र लाभ देणारी अशी ही देवी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहे, म्हणजे दिवस रात्र ही देवी गावाचे रक्षण करते. सोबत एक पशु दर्शवला आहे, म्हणजे दूध दुभते उत्तम देणारी देवता आहे. त्याचबरोबर घरातील भांडी दर्शवले आहेत, म्हणजे तुमचे संसार भांडी कुंडी सुरक्षित राहोत अशी मनोकामना या देवीकडे केली जाते. थोडक्यात ग्राम किंवा गाव यामध्ये जे जे अंतर्भूत होते त्याचे रक्षण करणारी अशी ही ग्रामदेवता आहे. चैत्र महिन्यात ग्रामदेवतेची जत्रा असते तेव्हा व विजयादशमीला ग्रामदेवतेला नैवेद्य करावा असा देखील Kulachar आहे.
लक्ष्मी देवी. ऋग्वेदात असलेली श्री लक्ष्मी आणि श्री लक्ष्मी देवी यात साम्य असले तरीही ही तीच ऋग्वेदिक लक्ष्मी नाही. बरेच लोक ही पलंगावर बसलेली असल्याने हिला पलंगावरची देवी असे म्हणतात. लक्ष्मी स्थिर असावी म्हणून ही बसलेल्या मुद्रेत आहे. तिच्या हातात शस्त्र असल्याने ती धनसंपत्तीचे रक्षण करणारी अशी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शवले आहे, म्हणजे दिवसरात्र ही देवी धनसंपत्तीचे रक्षण करते. पूर्वी देवीच्या रोगाची साथ आल्याने खूप लोक दगावले जात असत. नंतर लसीकरण केल्याने ही साथ आटोक्यात आली. पण पूर्वी आषाढ महिन्यात पावसामुळे जलस्रोत दूषित होत असत व आजार पसरत असे. त्यामुळे बऱ्याचदा तो देवीच्या प्रकोपामुळे पसरला आहे असा देखील समज होता. या देवीला मरियाई, महामारी, कडक लक्ष्मी असे देखील संबोधले जाते. आषाढ महिन्यात नैवेद्य करून पुढे देवीचा कोप होऊ नये, पीक उत्तम यावे व संपत्ती वाढावी अशी मनोकामना देवीकडे केली जाते. म्हसोबा हा परिचित देव असला तरीही बराच गूढ असा आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हसोबाला महसुलीचा अधिपती असे म्हणत, म्हणजे थोडक्यात एक ठराविक क्षेत्राचा महसूल गोळा करणारा. आता आपण टाकाचे निरीक्षण करू. यात एक रेडा दर्शविला आहे. हा रेडा म्हणजे महिष. महिष म्हणजे महेश, म्हणजे हा शंकराचा ग्राम रूपातील टाक आहे. आता थोडे पुराण कथेकडे वळूया. देवीने जेव्हा महिषासूर मर्दन केले तेव्हा त्याच्या शरीरातून स्वतः शिव प्रकट झाले. चांगले आणि वाईट हे दोन्ही एकाच परमेश्वराची निर्मिती आहे हे सांगण्याचा त्यामागील उद्देश होता. शेतकी जीवनातील पशुचे महत्व खूप आहे. म्हसोबा हा खरोतर म्हसोबाचा अष्टब्रह्म आहे. हे टाकाचे चित्र पाहून लगेच लक्षात येते. म्हसोबा हा शेतात विहिरीजवळ असतो. त्याचे ठराविक क्षेत्र असते. त्या क्षेत्रात सर्प वावर करतो असा समज प्रचलित आहे. म्हसोबा या त्या क्षेत्राचे रक्षण करतो हाही दुसरा अर्थ यातून निघतो. म्हसोबाला अमावस्येला नारळ फोडण्याची प्रथा आहे. म्हैस, सर्प व शेतात निर्जन ठिकाणी वास्तव्य हे हा देव शिवशंकर असल्याचेच पुरावे आहेत. खंडोबा हे सर्व परिचित लोकदैवत म्हणून महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. खंडोबाच्या अनेक कथा प्रचलित आहेत, तरीही खंडोबाचा काळ व इतिहास बुचकळ्यात पाडणारा आहे. खंडोबाचा थेट संबंध माणूस जेव्हा फक्त पशुपालन करीत होता त्या काळाशी दिसतो. कारण शेळ्या, मेंढ्या, लोकर, धनगर, कुत्रा यांना खंडोबाच्या इतिहासाचे महत्वाचे स्थान आहे. कोळी समाज मोठ्या प्रमाणावर खंडोबाचा पारंपरिक भक्त आहे. जेव्हा शिकार व मासेमारी केली जात होती त्या काळातील इतिहासाशी या बाबी संबंधित आहेत.
जेजुरीचा खंडोबा हा हातात तलवार घेतलेला आहे, तर पालीचा किंवा इतर ठिकाणचे खंडोबा हातात भाला घेऊन दैत्याला मारताना देखील दर्शवला जातो. आता आपण या टाकाचे निरीक्षण करू. टाकात खंडोबा नेहमी सपत्नीक दिसतो. खंडोबा हे वैवाहिक जीवनाशी संबंधित दैवत आहे. पती पत्नीचे सौभाग्य, एकमेकांवरील विश्वास यात वृद्धी करणारी ही देवता आहे. खंडोबाच्या अनेक पत्नी होत्या, तरीही सुखाचा संसार होण्यास पती व पत्नीत सामंजस्य असणे देखील तितकेच महत्वाचे आहे. हाच संदेश इथे दिला जातो. विवाहानंतर जागरणाचा तसेच खंडोबाला जाण्याचे देखील महत्व हेच आहे. पत्नीला उचलून 5 पायऱ्या चढण्याचा विधी हा बऱ्याच घरात केला जातो. खंडोबाच्या ताकात कुत्र्याचे फार महत्व आहे. कुत्रा हा विश्वासाचं प्रतीक म्हणून या टाकात दिसतो. पती पत्नीत विश्वास असेल तर संसार निर्विघ्न पार पडतो, हे सांगण्याचा यामागील उद्देश आहे. मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल प्रतिपदेला खंडोबाचा घट बसतो, तो 5 दिवस असून चंपाषष्ठीला तो घट उठतो. तसेच सोमवती अमावस्या, श्रावण महिना व रविवारी खंडोबाचे Kuldharma Kulachar केले जातात. भंडारा व खोबरे याला खंडोबाच्या पूजेत महत्वाचे स्थान आहे. हळद हा पदार्थ सौंदर्य वृद्धीकरता वापरला जातो, त्यामुळे पती पत्नी यांनी स्वच्छ, सुंदर व नीटनेटके राहावे हा देखील संदेश यामधून दिला जातो. महिषासुरमर्दिनी हा टाक सर्वत्र आढळतो. स्त्री सत्ताक व मातृजनक समाज एकेकाळी अस्तित्वात होता याचा हा एक पुरावा आहे. रेडा किंवा म्हैस हा स्वतः शिव आहे. संसार करताना पुरुष हा सत्ता आणि संपत्ती आलेली असता उन्मत्त बनतो, तेव्हा स्त्री त्याला जागण्यावर आणते, हा संदेश वरील प्रतिमा देत आहे. ही देवीची मुद्रा कधी 4 तर कधी 8 हातांची असते. जशी मुद्रा पूर्वी होती तशीच नवीन बनवताना बनवावी. यात देवीने एका हाताने रेड्याची जीभ पकडली आहे, याचा अर्थ पुरुषाने शब्द जपून वापरावेत हा संदेश इथे दिला गेलेला आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शवले आहेत, म्हणजे दिवस रात्र ही देवी संसाराचे रक्षण करते असा अर्थ निघतो. महिषासुर मर्दनाची कथा दुर्गा सप्तशती मंत्रात दिलेली आहे. देवीची अनेक रूपे आहेत. महाराष्ट्रात देवीची 3.5 शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत व या 3.5 शक्तिपीठांपैकी एक देवी घरात कुलदेवता म्हणून पूजली जाते. तथापि पूर्वी दळणवळणाची साधने अपुरी होती. जंगले इत्यादींमुळे गावाच्या जवळच आपापल्या कुलदेवीचे मंदिर स्थापन केले जात होते. लोक त्यालाच आपले कुलदैवत समजू लागले. तरीही आपले कुलदैवत माहीत नसेल तर या 3.5 शक्तिपीठांपैकी एक कुलदैवत मानून चालण्याचे काहीही अनर्थ होत नाही.
सोनारकामात इतकी सुबकता व तंत्र अस्तित्वात नसल्याने पूर्वी एकाच साच्यातून मूर्ती बनवल्या जात होत्या. पुढे कोल्हापूर, वणी, आंबेजोगाई, एकविरा असे वेगवेगळे टाक सहज बनवता येऊ लागले व आपले कुलदैवत नेमके कोणते याचा अधिक गोंधळ उडू लागला. पण पूर्वी 4 किंवा 8 हात असलेली महिषासुरमर्दिनी हीच मूळ देवी असल्याचे दिसून येते. अश्विन महिन्यातील नवरात्र हा देवीचा महत्त्वाचा Kulachar आहे. तो प्रत्येकाने आपल्या घरात करावा हे विधान आहे. विवाहानंतर देवीचा गोंधळ करण्याची प्रथा सुद्धा प्रचलित आहे. जागरण गोंधळ हे ग्रामजीवनातील विवाह विधीत आहे. आता वाजत गाजत लग्न करण्याच्या प्रथेमुळे हे विधी मागे पडत गेले. विवाह विधीत असल्यामुळे आमूलाग्र बदल घडला आहे. आता लोकांनी दोन्ही करावे लागते, हीच एक मोठी गंमत आहे. देवांचा रक्षक अर्थात वीर. मंदिरात द्वारपाल तसा घराला जसा वॉचमन असतो तसे याचे स्वरूप आहे. हा बऱ्याचदा तलवार व ढाल धारण केलेला असतो. काही घरात हा धनुष्यबाण धारण केलेला असतो. सोबत सूर्य व चंद्र दर्शवले आहेत, म्हणजे दिवस रात्र हा आपल्या देवांचे रक्षण करतो याचा असा अर्थ निघतो. घरातील भांडी कुंडी व 4 फुल्या व गोलचित्रात दिसतात. 4 फुल्या व गोल म्हणजे आपले देव आहेत, म्हणून हा आपल्या देवांचे रक्षण करतो. तर असे आपले पूर्वपार चालत आलेले देव आहेत. याशिवाय बऱ्याच घरात विविध प्रकारच्या मूर्ती व टाक देखील आढळतात. ते खालीलप्रमाणे आहे. बाणेश्वरी म्हणजे वनशंकरी, समोरून सिंहावर आरूढ असलेली 8 हातांची ही देवी असते. यानंतर आहे काळूबाई, फक्त मुखवटा व मोठा गजरा घातलेली. अन्नपूर्णा माता, हातात पळी घेतलेली देवी. महिषासुरमर्दिनी, अष्टभुजा स्वरूपातील ही महिषासुरमर्दिनी असते. यात आहे रेणुका, फक्त मुखवटा व 2 अर्धचंद्राचा मुकुट. एकवीरा, फक्त मुखवटा, एक बाण व मोठे गोटे म्हणजेच डोंगराचे प्रतीक असते. आंबेजोगाई, फक्त मुखवटा, आडवा चेहरा व हनुवटी वर गेलेली असते. अष्टभुजा सिंहावरची. यल्लम्मा माता, 10 हात व डोक्यामागे चक्र असते. जोखाई माता, जानाईसारखीच फक्त कणीस व मूल हिच्या बरोबर नसते. देवी लक्ष्मी, मागे 2 हत्ती सोंडेने हार घालताना. यानंतर आहे ज्योतिबा, घोड्यावर स्वार, समोरून व हातात तलवार. यानंतर आहे नवनाथ, यात असतात नवदेव. नंतर आहे मंजोबा, उभा उग्र पुरुष व एका हातात अग्नी. भैरोबा, घोड्यावर एकटा व हातात तलवार. अष्टभुजा वाघावरची वाघजाई. यात वीर आहे, वीर म्हणजेच धनुष्य बांधारी. नंतर गणपती, शिव पार्वती, वणी सप्तशृंगी 18 हात असलेली. यानंतर आहे औंधाची देवी, घोड्यावरची देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी.
यानंतर आहे माता पिता, यानंतर सती आसरा, सात देवी व मगर किंवा पशु. चंद्रसेन उर्फ चंदोबा घोड्यावर व हातावर तलवार, उजव्या बाजूस जानाई व डाव्या बाजूस जोगेश्वरी. देवघरांची टाकांची देखभाल. देवघरातील टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कापडाने कोरडे करून ठेवावे. गंध अक्षदा वाहताना कोरड्या स्वरूपातच वाहाव्यात. ओला गंध या टाकांना लावू नये. दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थांची पूजा केली असल्यास या पदार्थांचा टाकावर आलेला तेलकटपणा पूर्णपणे जाईल असे टाक पाण्याने स्वच्छ धुवून नंतर टाक वस्त्राने कोरडे करावे. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारात उपलब्ध भांडी घासण्याची पावडर व केमिकलचा उपयोग यासाठी करू नये. सणवार व Kuldharma कुलाचाराच्या वेळेस टाक स्वच्छ करण्यासाठी चिंच, लिंबू या नैसर्गिक साधनांचा उपयोग करावा अथवा टूथपेस्ट व मऊ टूथब्रश यांचा देखील उपयोग तुम्ही करू शकता. देवघरात लावण्यात येणारा तेलाचा अथवा तुपाचा दिवा देवाच्या टाकांपासून दूर लावावा. त्याचा तेलकटपणा टाकांवर चढणार नाही याची देखील काळजी घ्यावी. टाक हाताळताना त्यांच्या असलेल्या कोणावर टाक खाली पडणार नाही याची देखील पूर्णपणे दक्षता घ्यावी. टाक कोणावर खाली पडल्याने त्याच्या किनाऱ्याची पकड सैल होऊ शकते. आपण आपल्या देवघरातील टाकांची योग्य ती देखभाल केल्यास ते दीर्घकाळ चांगले व टिकून राहतील. अत्यंत महत्त्वाचे व कृपया याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आपल्या घरातील टाक तपासणी करून पाहावे. कोणत्या टाकात पाणी मुरत असेल तर सदर टाक हा लवकरात लवकर बदलून घ्यावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.